सोनिया. तर हाय गाईज, मी Sarvesh Mhatre पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एक न्यू ब्लॉगमध्ये. आणि आता चाललो मी शर्तीना उसरण्याला, शर्ती आहेत, जाऊ मस्तपैकी. आणि आपल्या सोन्याबाईला पण चालवले. आणि जर आज पाणी ना पडला तर आपल्या सोन्याबाईची पण शर्यत करू आज. डायरेक्ट जाऊ आपण शर्तीना. चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा आणि पाणी ना भरला पाहिजे बस. आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू आता सोन्याबाईच्या जवळ. तर गाईज बघू शकता आपला सोन्याबाई आणि मस्तपैकी त्याला आता इथं रंगवले आणि दावले. आणि यो आपला छावा आणि तो नवीन घेतलेला तो एक बैल आहे तिथं. तिन्ही बैल मस्तपैकी इथं दावले. आता जाऊ डायरेक्ट सर शर्तीना उसाडण्याला. आणि सोन्या बाईला मस्तपैकी रंगवले बघा. सोन्या मारील बिरील, आवरे मोठ्या शिंगाट आहेत, मारत ना तसं गाईज आपला बैल. चला आता तुम्हाला दाखवतो, ब्लॉग कंटिन्यू करत राहा. डायरेक्ट जाऊ शर्तीना आपण. चला गाईज, आता घेतल्या दोन्ही बैला टेम्पो भराला मस्तपैकी भरू. टेम्पो पण आले लवकरच. आता भरू दोन्ही बैला टेम्पो. आणि यो आपला सोन्याबाई इथं आणि यो नवीन बैल घेतलेला. आता दोन्ही बैला भरू टेम्पो, जाऊ डायरेक्ट शर्तीना. सोन्या. तर फायनली गाईज एक अर्धा एक तासाचा प्रवास करून फायनली पोहोचलो आता अड्ड्यान. आणि आता उतरतो टेम्पोशी बाईला खाली. चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा आणि दाखवतो मरणाचा ऊन बिन पडतं. चला ब्लॉग कंटिन्यू करत राहा. गाईज आता जस्ट एक बैल उतरले आपण टेम्पोशी बाहेर. आणि आधी सोन्या बाईला पण उतरू आपल्या टेम्पोशी बाहेर. तुम्हाला दाखवतो आता बघा. तर बैल धरले बोला तर तिकडं दाखवता नाही तुम्हाला, तरी तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा. मस्तपैकी अड्डा भरले, फुल पब्लिक आले. आधी येतील पब्लिक, जरा आम्ही लवकरच आलो, बारा वाजल्यान तरी बारा साडेबारा वाजल्यान. ऊन बिन मस्त पडले, पाणी ना आला पाहिजे फक्त बस. चला सोन्या. तर गाईज आपल्या सोन्याला सुद्धा उतरलेला आहे टेम्पोतून. दोन बायला उतरले ना आता टेम्पोशी बाहेर आणि आपल्या सोन्याला पण उतरले. तर गाईज बघू शकता आपल्या सोन्या बाईला इथं मस्तपैकी झाडाचे खालती दावले आणि सावलीन दावले एकदम. इथं उन्हाचा काही प्रश्नच नाही. आणि एकदम इकडे दावले डायरेक्ट आंब्याचे झाडाखाली दावले आपल्या सोन्या बाईला. चला आता आपले दुसरे ती वासरू आहेत त्यांची शर्यत जमले ती पण तुम्हाला दाखवीन. आता तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा. आणि जाम अड्डा भरले, जी मोठी मोठी बाईला असतील ती पण दाखवायचा प्रयत्न करीन. चला तर गाईज आता तुम्हाला दाखवतो फाटी. इथंच उभा आहो आणि ही फाटी बघू शकता तुम्ही. मस्तपैकी ऊन पण पडले आणि पाटी बघा, एक नंबर पाटी आहे गाईज.
तर गायज आपले बैलांची शर्यत जमले म्हणून चकडा घेऊन चालल्या होता सोनट्या आणि मी खालती आणि न्याव चकडा आता खालती. रास बैल आहेत पुढं. गाय जाता आल्या बैला घेऊन खालती आणि ही बघू शकता आपली दोन बैला आणि इथं फुल बैला बिला आल्या खालती. आता सुटल आपली शर्यत तुम्हाला दाखवतो. आणि आपल्या सोन्या पाहिजे का आधी जमली नाही, बघू शकता खालती पब्लिक. आता आपली सुटाचे पर्यंत लोकांच्याच बघायला लागते. के बाबा आपली आधी सुटाला टाइम येणार, आपली सुटाला टाइम येतो सर, आपल्या लोकांच्याच बघायला लागते शर्यत.
बाबा नको.
लोकांच्या बघू तर काय जाता आपली सुटाला टाइम आहे तवसर बघतो लोकांच्या शर्ती ना तुम्हाला पण दाखवतो बघा.
बैलांना खतरा आहे.
ही बघ कसे आले, आपला बैल आले बघ तिथं.
कंचार
यो बघ यो बघ ही दोन बघ,
ठीक आहे.
यो सफेद बैल दिसते काय? घरची गाडी आपली घरची.
फोटो काढू की चांगला?
तू बी कर ना व्हिडिओ आपली घरची गाडीची. तर काय जाता आपली गाडी सुटेल तुम्हाला दाखवतो बघा. चावा गाईज आपले चावा बाईचा आणि नवीन वासरूचा गुलाल झालेला आहे, पहिलाच गुलाल आहे आपले नवीन वासरूचा. तर गाईज आपला छावा बाई आणि नवीन वासरू होता तो दोन्ही बैला जिंकलेली आहेत आणि पहिलाच गुलाल असेल आपले नवीन बैलाचा आणि तो पण उसाडण्याच्या अड्ड्यान आणि दोन्ही बैला आपली जिंकल्यान. आणि आता घेतल्यान पोरांना कलिंगरा आणि तिकडं बैल आपल्या सोन्या धावले तिथं जाव आणि कलिंगरा बिलिंगरा खाऊ. चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा. तर गाईज एक खास बात म्हणजे आपल्या सोन्याबाईची पण शर्यत जमलेली आहे आणि आता जाऊ डायरेक्ट अड्ड्यान तिथं आपल्या सोन्याबाईला धावले जाऊ अड्ड्यान काय सिच्युएशन आहे ती बघू ना, मग वापस आपल्या सोन्याबाई जाऊ याव जाऊ पाणी करताना तेव्हा. चला तसं तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करता. तर गाईज आपल्या सोन्याबाईला घेतले इकडं पाणी करायला, पाणी बिनी करून झाल्यावर न्याव डायरेक्ट खालती. चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा तोपर्यंत. ए सोन्या. तर गाईज आपल्या सोन्याबाईला चालवले आता खालती आणि आपल्याला पेहरा आहे कशिलीचा शिवा तो पुढे बैल आणि आपला सोन्याबाई चालवले खालती. चला आता तुम्हाला दाखवतो आपल्या सोन्याबाईची शर्यत. जाताच आणले आपल्या सोन्याबाईला खालती आणि यो सोन्याबाईचा पायरा आहे शि शिवा पायरा आहे आपल्या सोन्याबाईला आणि यांले खालती आणि यो सुट्टीचा तरार बघू शकता तुम्ही. कोणत्या गौरव बोलू तुझा पटक्यान.
टिटवी. ए राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे, रिक्स रिक्स भाई रिक्स.
ना तीन लगा ले
ही पाकली
बॅट गिट न्यायला बोला का.
ही नाही येणार ना आपल्या अंगावर. तर मित्रांनो, याचा भाई यूट्यूब चॅनल आहे, याला पण सपोर्ट करा. आणि हे बघू शकता, या भाईचं चॅनल आहे. चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा. आणि आपल्या सोन्या भाईची सुटल ती शर्यत पण दाखवीन तुम्हाला मी.
ही आई झोपली डबल लागली शिंग पण नाही त्याचे ब्लॉगची वाट लावता रे तुम्ही.
तर गायज आता आपल्या सोन्याची लागलेली आहे, तुम्हाला दाखवतो शर्यत. आणि झुकताना आपल्या सोन्या भाईला तिथं बघा.
रांगावर दोघांचे पण समीरची पण नाही होणार शरद. समीर त्यांचे माग आहे.
तर गायज आपल्या सोन्या भाईला मांडले तिथं बघू शकता तुम्ही.
नारे कापार आहे जाणार.
कापा येतो
चालू ठेवलंय तुम्ही.
मग राहू दे बाबा. सोनिया तर गाईज, आता जस्ट घरी आलो शर्तीं शर्तींशी आणि फ्रेश वगैरे झालो. आणि बरं, आपला ब्लॉगचा एंड करायलाच विसरलेलो. यो ब्लॉग आपला इथेच एंड करतो. आणि आपला सोन्याबाई आजच्या अड्ड्यानं हारलेला आहे. राहू दे, हारजीत होत राहतं. चला, तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाला फॉलो नसेल केला तर नक्की फॉलो करा इंस्टाला पण. तिथं पण मी मिनी ब्लॉग टाकतो इंस्टाला आणि यूट्यूबला मोठे ब्लॉग पण टाकतो आणि मिनी ब्लॉग पण टाकतो. चला, इंस्टाला फॉलो करा, यूट्यूबला सबस्क्राईब करा. भेटू असेच नवीन नवीन ब्लॉगमध्ये आणि मिनी ब्लॉगमध्ये. आपल्या चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू, चला, बाय बाय.